उधर कुछ तो भी गैस लीक हुआ उसके आइस में इरिटेशन हो रहा है पूरे हो गए गए और आने लग इधर इधर स्टेडियम रोड से से आगे सीधा सब लोग आ रहे हैं गास। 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 गास कंट्रोल झालं नेमकं इथे आम्ही सर्व या स्टेडियम कॉम्प्लेक्स मध्ये आलेलो होतो एक पाच दहा अर्धा तासा पहिले थोड्या प्रत्येक लोकांना इथं जळजळ सुरू झाली डोळ्यामध्ये डोळ्यातून पाणी चालून गेलं चालू आहे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना इथं जळजळ होते डोळ्यांना कोणाला काही म्हणजे आश्रू बॉम्ब सारखं जे आता या मला पाच मिनिटा पहिले समजलं की पोलीस ड्रिल चालू आहे बॉन ती तो ती टँक फोडलेली अश्रू बॉम्बची मॉक टेस्ट घेताय पण मग अशी टेस्ट घ्यायची असली तुम्ही पहिले स्वागत करा की आम्ही इकडे कोणीच थांबणार नाही तुम्ही गावाच्या बाहेर घ्या सगळ्या लोकांना इथं येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास होतोय जे पोलीसवाले धोकादायक करता तुम्ही जनताचे रक्षक हे का तुमचं काम आहे की जनताला स्वागत साहजिक करणं पण तुम्ही असे काम कर शांत मग जनता सुरक्षितच करान हे तर गैरा लोकांचा जे धोक्यात आहे ना हे एसपी साहेबांना समजलं पाहिजे एस पी साहेबांवर बी आणि सर्व एवढे काही अधिकारी आता काम करताय आणि हे करताय त्यांच्यावर ताबडतोब कारवाई झालीच पाहिजे म्हणजे शंभर टक्के नाही तर नाही तर जनताचं नुकसान हिच्यात तुम्ही रक्षक असून तर भक्षिक बनवून गेले येणार सव्वा सहा वाजेचे सुमारास शहराचे आमदार राजू मामा बोडे व आमचे सहाय्यक आयुक्त उदय पाटील यांनी आम्हाला सूचना दिल्यावरून आम्ही ताबडतोब मन स्टेडियमजवळ पोहोचलो स्टेडियमजवळचा जो आपला स्विमिंग टँक आहे त्यांचा क्लोरीन चेक केला तिथे कुठलीही गर्दी नव्हती व माहिती काढत काढत काड़ा आम्ही पोलीस ग्राउंडमध्ये पोहोचलो असता तेथील आर पी आय श्री सगीरवार साहेब यांनी सांगितले की पोलीस विभा विभागातर्फे आमची मॉकटेस्ट सुरू आहे त्यामध्ये आम्ही टेस्ट घेतलेले आहेत अश्रूदुराचे जे स्टिअर गॅस असतो त्याची आम्ही टेस्ट घेत आहोत तर तो गॅस हा वाऱ्याच्या वाऱ्याची दिशा बदलल्यामुळे स्टेडियम समोरून जाणाऱ्या नागरिकांना त्याचा त्रास झाला त्रास म्हणजे हा असतो की डोळ्यातून पाणी येणे नाकातून पाणी येणे किंवा मणमळणे असा त्रास असतो त्यानंतर काय केलं आम्ही त्या उपाययोजना करून ऑफिसला वापस आलो काय उपाययोजना उपाययोजना म्हणजे नागरिकांना समज दिली किंवा ते क्लोरीनचे सिलेंडर आम्ही तपासले त्यांना पुढील कार्यक्रम बंद करण्यास सांगितले मी आकाशवाणी चौकात होतो तेव्हा फोन आले नागरिकांचे की बा इथे स्टेडियमच्या बाजूपासून लोक काहीतरी असा वास गॅ गॅससारखं लिकेज झालेलं आहे डोळ्यातून पाणी आणि अश्रू वगैरे आहे असं सांगितलं मग आम्ही फायरवाल्यांना फोन केला गाडी पाठवली हा हो रस्ता बंद केला न तिकडनं आणि एखाद्या वेळेला स्विमिंग टँकचं क्लोरीन वगैरे लिकेज झालं का ते पण चेक करायला लावलं पण मला वाटतं त्यांनी ते थे थे चेक करून उठलं आम्ही पोलीस ग्राउंडमध्ये जातो बुवा तिथे बघतो तिथे काही झालं असेल तर मला ते वाटतं तेवढ्यापर्यंत माझं फायरशी बोलणं झालेलं आहे पण जी मला काही माहिती मिळाली की बाबा पोलिसमध्ये काहीतरी प्रशिक्षण चालू असताना तिथे काहीतरी गॅस लिकेज झाला असं म्हटलं आहे आणि त्याच्यामुळे त्रास झाला पण भविष्यात मला वाटतं पोलीस प्रशासन किंवा कोणी असेल याची काळजी घेऊन नागरिकांना त्रास होणार नाही याची काळजी घेण्याचा प्रयत्न प्रशासनाला तेवढी विनंती करणार आपण पोलीस अधीक्षकांची भेट घेतली संदर्भात काय चर्चा झाली नाही चर्चा झाली ते पण माहिती घेत आहे त्यांना पण जास्त काही आयडिया नसेल मला वाटतं त्यांच्या काही माहिती नाही मी एक दुसऱ्या कामानिमित्त जो एक फॅमिली मेटर होतं त्या संदर्भात आलो होतो पण त्यांच्या त्यांना पण फोन आले नागरिकांच्या माझ्यासमोरच पण त्यांनी पण सूचना केल्या की के काय बा लवकर बघा असं त्यांनी पण सूचना केल्या होत्या प्रशासन प्रशिक्षण नाही आता मलाही पूर्ण माहीत नाही आपण सांगताय त्याच्यामुळे झालेलं आहे पण भविष्यात काळजी घेतली जाईल याचं नक्कीच पोलीस प्रशासनसुद्धा त्याची काळजी घेईल असं आम्ही बोलणं झालेलं आहे त्या संदर्भात